तर नमस्कार मंडळींनो, मी Prathamesh Ramesh Mestry आयुष्याचो दशावतार या माझ्या यूट्यूब चॅनलवर आपल्या कोकणातील विविध कला, त्याचप्रमाणे निसर्गरम्य ठिकाणे अशा विविध व्हिडिओज तुमच्यापर्यंत सादर करण्याचा प्रयत्न करतो आहे. तर आज माझ्या आवाजातील हा पहिलाच व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत सादर करतो आहे. तर आज आपल्या कोकणातील एक निसर्गरम्य ठिकाण मी तुम्हाला दाखवणार आहे. तर चला मंडळी, आज मी तुम्हाला घेऊन जातोय अशाच एका निसर्गरम्य ठिकाणी. आज मी माझ्या मित्रमंडळींसोबत आपल्याच कोकणातील एका निसर्गरम्य ठिकाणाचा आस्वाद घेण्यासाठी गेलो होतो. तर तेच निसर्गरम्य ठिकाण आज मी तुम्हाला दाखवणार आहे. तर मंडळी, ते निसर्गरम्य ठिकाण तुम्हाला कसं वाटतंय हे कमेंट्समध्ये नक्की मला सांगा. तर आज आपण जातोय वेंगुर्ला तालुक्यातील वायंगणी गावातील एका सुंदर अशा धबधब्यावर. तर मंडळी, त्यासाठी मी आणि माझे मित्र दोन तीन गाड्या घेऊन निघालो. रस्ता कापत कापत आम्ही वायंगणी गावापर्यंत पोचलो. गाड्या पार्क करून पुढे धबधब्याकडे जाण्यासाठी आम्ही सगळे निघालो. तर व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, जंगलामध्ये ज्याप्रमाणे ओबडधोबड रो रोड असतो त्याप्रमाणे हा लाल मातीचा उतार असणारा हा रोड तुम्ही नक्की पाहू शकता. पावलं सांभाळत सांभाळत आम्ही धबधब्याकडे जाण्यासाठी निघालो. पुढे गेल्यावर एक घर आम्हाला दिसलं. त्या त्या घराच्या अंगणातूनच धबधब्याकडे जाण्यासाठी पुढे मार्ग होता. हळूहळू पावलं टाकत टाकत आम्ही पुढे सरकत होतो. ही माझी मित्रमंडळी आमच्या दुपारच्या जेवणाची संपूर्ण तयारी सोबत घेऊनच हळूहळू आम्ही धबधब्याच्या पायथ्याशी जाऊन पोचलो. तर पाहू शकता, हा आहे धबधब्याचा पायथा. नंतर पुढे आम्ही हळूहळू पावले टाकीत मेन धबधब्याकडे जाण्यासाठी निघालो.
थोडंसं पुढे गेल्याच्या नंतर हा पाहू शकता आपल्या वायंगणी गावातील अतिशय नयनरम्य असा हा धबधबा. लगेचच आम्ही त्या धबधब्याच्या पाण्यात मजा मस्ती करण्यासाठी गेलो. हे सारे माझे मित्र धबधब्याचा आनंद लुटताना तुम्ही पाहू शकता. तुम्ही देखील आपल्या मित्रपरिवारासमवेत या वायंगणी धबधब्यावर नक्की व्हिजिट करू शकता. पण आपल्या या निसर्गाचं कोणत्याही प्रकारे नुकसान होणार नाही याची मात्र सर्वांनी काळजी घेतली पाहिजे. तर मंडळी, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि माझ्या आयुष्याच्या दशावतार या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.